आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा विद्यार्थ्यांच्या संदर्भातला आहे. प्राथमिक शिक्षण संचालनालयाचं आजचं हे पत्र पंधरा चार दोन हजार चोवीसचं आहे. विद्यार्थ्यांच्या अनुषंगाने कोणती महत्त्वाची सूचना या पत्रात दिलेली आहे ती आज आपण जाणून घेणार आहोत. हे पत्र माननीय विभागीय शिक्षण उपसंचालक, माननीय शिक्षणाधिकारी बृहन्मुंबई मनपा, माननीय शिक्षण निरीक्षक मुंबई उत्तर दक्षिण आणि पश्चिम क्षेत्र, माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक, माननीय गट शिक्षणाधिकारी आणि माननीय प्रशासनाधिकारी अशा शिक्षण विभागातील सर्व महत्त्वाच्या अधिकाऱ्यांना पाठवलेला आहे. या पत्राचा विषय आहे सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या शैक्षणिक वर्षाच्या शिक्षण हक्क अधिनियमानुसार दुर्बल, वंचित, शैक्षणिक व सामाजिकदृष्ट्या मागास वर्ग घटकाकरिता पंचवीस टक्के ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेअंतर्गत पालकांना ऑनलाईन अर्ज भरण्याकरिताची प्रक्रिया सुरू करण्याबाबतचं हे अत्यंत महत्त्वाचं असं पत्र आहे. या पत्रामध्ये काय म्हटलं ते आता आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या माध्यमातून करतो आहे. आजच्या विषयाच्या अनुषंगाने आपल्याला काय वाटते ते कमेंट बॉक्समध्ये जरूर नमूद करा. याशिवाय शालेय शिक्षण विषयाचे विविध शासन निर्णय, परिपत्रके हे जर आपल्याला जाणून घ्यावयाचे असेल तर त्यासाठी प्लेलिस्ट उपलब्ध आहे, त्याचाही उपयोग आपण घेऊ शकता. आता आपण जाणून घेऊया की या पत्रामध्ये काय म्हटलेलं आहे. उपरोक्त विषयान्वये कळविण्यात येते की दरवर्षीप्रमाणे सुधारित अधिसूचना दिनांक नऊ दोन दोन हजार चोवीस नुसार सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या वर्षाची आर टी ई पंचवीस टक्के प्रवेश प्रक्रिया ऑनलाईन राबविण्यात येत असून सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या शैक्षणिक वर्षाकरिता आर टी ई अंतर्गत पंचवीस टक्के राखीव जागांवरील प्रवेश प्रक्रिया अंतर्गत दिनांक सोळा चार दोन हजार चोवीस ते तीस चार दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये पालकांना प्रवेशाकरिता ऑनलाईन अर्ज भरण्याकरिता प्रक्रिया सुरू करण्यात येत आहे. तरी याबाबत व्यापक स्तरावर मोफत प्रसिद्धी देण्यात यावी असं माननीय शिक्षण संचालक प्राथमिक शिक्षण संचालनालय पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. आणि तशा प्रकारचं प्र पत्र हे माहितीस्तव सविनय सुद्धा सादर केलेलं आहे.
महत्त्वाचा असा विषय आहे. सोळा चार दोन हजार चोवीस ते तीस चार दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये पालकांना आरटीई प्रवेशाच्या अनुषंगाने ऑनलाईन अर्ज भरण्याची जी प्रक्रिया आहे ती उपलब्ध असणार आहे. या सर्व पार्श्वभूमीवर हे पत्र अत्यंत महत्त्वाचं असं आहे. आपण हा संपूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.